आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.
शिंदखेडा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री पंकजा मुंडे यांची सभा. बातमी सविस्तर. शिंदखेडा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांची जाहीर सभा पार पडली. भाजप उमेदवाराच्या प्रचारार्थ पार पडलेल्या या जाहीर सभेला महिलांची मोठी गर्दी झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. भर उन्हातही महिलांनी लावलेली हजेरी पाहून पंकजा मुंडे यांनी उन्हाचे चटके बसल्याशिवाय सावलीची किंमत कळत नाही असं म्हणत या देशाची सावली पंतप्रधान नरेंद्र मोदी असून राज्याची सावली देवेंद्र फडणवीस आहेत, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख केला. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या आईला चुलीसमोर बसून स्वयंपाक करताना पाहिले, म्हणून आपल्याकरता उज्ज्वला गॅस योजना आणली, असे विधान देखील यावेळी पंकजा मुंडे यांनी केले. देशावर आणि राज्यावरची सावली विधानसभेत तुम्ही कायम ठेवली, तशीच आता नगरपंचायतीत देखील कमळाची सावली कायम ठेवण्यासाठी भाजपाला प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. Suryaprakash janhit News bureau report, Suresh Bagul, Dhule.
अरे मोदीजी सामान्य घरी जन्म घेतला हो, गरीब आईच्या पोटी. चुलीसमोर आई बसून स्वयंपाक करायची म्हणून तुम्हाला उज्ज्वला मिळाला. शेतामध्ये राबणाऱ्या लोकांचं दुःख बघितलं, अर्ध्या पोटी झोपले, शाळेत जायला गणवेश नव्हता, म्हणून बेटी बचाव बेटी पढाव आणि सर्व शिक्षा अभियानाला ताकद देण्याचं काम केलं. मोदीजींनी आपल्या घरातली गरिबी बघितली म्हणून गरिबीनी कोणी आजारी मरू नये म्हणून आयुष्यमान भारत सारखी योजना दिली. आमचे मुख्यमंत्री सीएम सहाय्यता कक्ष चालवतात, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गरिबाच्या इलाजाचं काम करतात. मी रोज चार पाच लाख लोक रुपयांचं ऑपरेशन किंवा इलाज गरिबांचा करून देते. हे सगळं करत असताना
आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.